नमस्कार. 11:30च्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. गोवा इथं उद्यापासून सुरू होणाऱ्या ब्रिक्स देशांच्या शिखर परिषदेत सदस्य राष्ट्रांबरोबर चर्चा करण्यास आपण उत्सुक असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन आजपासून भारत दौऱ्यावर. पनवेल महानगरपालिकेच्या स्थापनेनंतर शहर बॅनरमुक्त करण्याची धडक मोहीम सुरू, शेकडो बॅनर्स खाली उतरवले. नाशिक जिल्ह्यातला तणाव आता निवळला, शहर बस सेवा पूर्वपदावर, शाळा महाविद्यालयही नियमितपणे सुरू. अमेरिकी संगीत क्षेत्रातील दिग्गज गीतकार गायक बॉब डिलन यांना यंदाचा नोबेल साहित्य पुरस्कार जाहीर. जगात सर्वाधिक काळ राजेपद भूषवणारे थायलंडचे नरेश भूमीबोल अत्युलदेज यांचं निधन. आणि बीड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष पंडित अण्णा मुंडे यांच्या पार्थिवावर आज परळी इथं होणार अंत्यसंस्कार. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. गोवा इथं उद्यापासून सुरू होणाऱ्या ब्रिक्स देशांच्या शिखर परिषदेत सदस्य राष्ट्रांबरोबर होणाऱ्या उपयुक्त चर्चेबाबत उत्सुक असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. या चर्चेदरम्यान महत्त्वाच्या प्रादेशिक आणि जागतिक प्रश्नांबाबत समाधान निघू शकेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन आज भारत रशिया शिखर परिषदेसाठी स्वागत करत असल्याचं पंतप्रधान म्हणाले. या परिषदेत आर्थिक मुद्दे आणि सदस्य राष्ट्रातल्या जनतेदरम्यानचे सहकार्य यावर भर देण्यात येईल असं सांगून पंतप्रधान म्हणाले की सदस्य राष्ट्रांमधील सहकार्याला मोठा वाव आहे. ब्राझीलच्या राष्ट्राध्यक्षांचं द्विपक्षीय चर्चेसाठी स्वागत करतानाच चीन आणि दक्षिण आफ्रिकेच्या प्रमुख नेत्यांच्या भेटीबाबतही उत्सुक असल्याचं मोदी यांनी सांगितलं. दरम्यान भारत हा रशियाचा सर्वात मोठा परदेशी व्यापार भागीदार असल्याचं रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन म्हणाले. ब्रिक्स शिखर परिषदेच्या पार्श्वभूमीवर मॉस्को इथं ते आज वृत्तसंस्थेशी बोलत होते. जागतिक व्यापार आणि विनिमय दरात होत असलेल्या चढउतारांशी निगडीत नकारात्मक प्रवृत्तीवर मात करण्याचा निश्चय भारत आणि रशियानं केला आहे असं ते म्हणाले. दोन्ही देशांदरम्यानच्या व्यापार आणि आर्थिक सहकार्यात ऊर्जा क्षेत्राची भूमिका महत्त्वपूर्ण आहे असं त्यांनी सांगितलं. कुडनकुलम ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित झाल्यानंतर भारतातील ऊर्जा पुरवठ्यात मोठी वाढ होईल तसंच ऊर्जा सुरक्षा अधिक मजबूत होईल असं पुतीन यांनी स्पष्ट केलं. संरक्षण तंत्रज्ञान क्षेत्रात दोन्ही देशांचा सक्रिय सहभाग असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
नाशवंत खाद्यपदार्थ विकिरण चिकित्सा प्रक्रियेद्वारे अधिक काळ टिकवणं शक्य व्हावं यासाठी पुण्यासह देशभरात 25 एकात्मिक पायाभूत सुविधा केंद्र उभारण्याबाबत भारत आणि रशिया दरम्यान काल एक महत्त्वपूर्ण करार करण्यात आला. या केंद्रामुळे पदार्थाच्या उत्पादनापासून विक्रीपर्यंतच्या कालावधीत होणारं मोठं नुकसान टळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मध्य प्रदेशात भोपाळ इथं शौर्य स्मारकाचं लोकार्पण करणार आहेत. या स्मारकात देशाच्या रक्षणासाठी प्राणांची आहुती देणाऱ्या सैनिकांच्या शौर्याला वीरोचित अभिवादन करण्यात आलं आहे. या स्मारकात भारतीय शौर्य परंपरांचा गौरवशाली इतिहास मांडण्यात आला आहे. 12 एकरहून अधिक जागेवर हे स्मारक उभारण्यात आलं आहे. संरक्षण दलातल्या अपंग कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतनाचा मुद्दा संरक्षण मंत्रालयानं 7व्या वेतन आयोगाच्या विसंगती समितीकडे विचारार्थ पाठवला आहे. संरक्षण दलातल्या अपंग कर्मचाऱ्यांचं निवृत्ती वेतन निश्चित करण्यासाठी स्तरावरती आधारित प्रणाली स्वीकारण्याबाबत वेतन आयोगांनी केलेली शिफारस केंद्र सरकारनं नुकतीच स्वीकारली आहे. राज्यातल्या हगणदारीमुक्त झालेल्या 100 शहरांचे नगराध्यक्ष आणि नगरपालिका मुख्याधिकाऱ्यांचा काल मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. हरित महासिटी कंपोस्ट या ब्रँडचा शुभारंभ आणि स्वच्छतेसंदर्भातल्या काही पुस्तिकांचं विमोचनही मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. नियोजनाअभावी शहरं बकाल झाली आहेत, पण आजही त्याला संधीत रूपांतरित करण्याची गरज आहे. व्यापक जनसहभाग आणि योग्य नियोजन यातून आजही आपल्याला शहरं घडवता येतील असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. पनवेल महानगरपालिकेच्या स्थापनेनंतर शहर बॅनरमुक्त करण्याची धडक मोहीम हाती घेण्यात आली. 5 दिवसात तब्बल 8,804 होर्डिंग्जवर कारवाई करण्यात आली. अनधिकृत होर्डिंग्जमुळे शहराचं विद्रुपीकरण तर होतंच, तसंच महानगरपालिकेचं उत्पन्नही बुडतं. पनवेल शहर, नवीन पनवेल, कामोठे, कळंबोली आदी ठिकाणी या मोहिमेदरम्यान कारवाई करण्यात आली. खारघरमध्ये 1779 बॅनर्स काढण्यात आले.
याच्या पुढे या स्वरूपाचे पोस्टर्स, होर्डिंग्स, बॅनर्स कोणी लावू नये यासाठी आम्ही सर्व संबंधित राजकीय पक्षांना सगळ्यांना नोटिसेस त्यामध्ये इश्यू केलेल्या आहेत माननीय आयुक्तांच्या सहीने. त्यानुसार आम्ही सगळ्यांना आवाहन करतो त्यामध्ये की कोणीही कृपया परवानगीशिवाय कुठल्याही प्रकारची बॅनर्स, पोस्टर्स किंवा होर्डिंग्स लावण्यात येऊ नये. नियमानुसार महापालिकेने त्यांनी अर्ज करावेत. जर का त्या ठिकाणी देणं संयुक्तिक असेल, वाहतुकीला अडथळा येणार नसेल, तर त्या पद्धतीने नगरपालिका कॉर्पोरेशन्स ही टॅक्स भरून घेऊन त्या बाबतीमध्ये नियमानुसार त्यांना परवानगी देण्याची कारवाई करेल. जर का याच्यापुढे अनधिकृत बॅनर्स किंवा होर्डिंग्स जर का कोणी लावले तर त्यांच्या विरुद्ध अनधिकृतच्या बाबतीमध्ये गुन्हा दाखल करण्याची सक्त कारवाई या ठिकाणी करण्यात येणार आहे.
अनधिकृत होर्डिंग्ज विरोधात नागरिकांनी तक्रार दाखल करावी असं आवाहन महानगरपालिकेनं केलं आहे. वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन तसंच याबाबतचे इतर प्रश्न सोडवण्यासाठी दिल्ली, बंगळुरूसारख्या महानगरांमध्ये काय उपाययोजना केल्या जातात याचा अभ्यास करावा आणि त्यांची अंमलबजावणी पुण्यातही करता येते का हे पाहावं असे स्पष्ट निर्देश मुंबई उच्च न्यायालयानं राज्य सरकारला दिले आहेत. पुण्यातील 5 रहिवाशांनी दाखल केलेल्या जनहितार्थ याचिकेच्या सुनावणीदरम्यान न्यायमूर्ती VM Kanade यांच्या पीठानं हे आदेश दिले. राज्यातल्या कारागृहातल्या कैद्यांनी उत्पादित केलेल्या वस्तूंच्या प्रदर्शनाचं काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. मुंबईत मंत्रालयातल्या त्रिमूर्ती प्रांगण इथल्या या प्रदर्शनात ठाणे, पुणे, कोल्हापूर, नाशिक, औरंगाबाद, अमरावती, नागपूर आदी ठिकाणच्या कारागृहातल्या कैद्यांनी तयार केलेली उत्पादनं मांडण्यात आली आहेत. दीपावलीच्या वस्तू, साड्या, LED bulb, लाकडी शोभेच्या वस्तू, खाद्यपदार्थ आदींचा यात समावेश आहे. येत्या 15 ऑक्टोबर रोजी साजऱ्या होणाऱ्या वाचन प्रेरणा दिन राज्यातल्या 21 अंश दिव्यांग शाळांना प्रत्येकी 100 बोलक्या पुस्तकांची अर्थात ऑडिओ सीडीची पेटी मराठी भाषा विभागाकडून देण्यात येणार आहे. मराठी भाषा मंत्री विनोद तावडे यांनीही मुंबईत ही माहिती दिली. वाचन प्रेरणा आणि संस्कृतीचा विकास ही सातत्यानं चालणारी प्रक्रिया आहे असं तावडे यांनी सांगितलं. वाचन प्रेरणा दिनी मुंबईतल्या 21 सर्वसाधारण वाचनप्रेमी गटांना 100 निवडक पुस्तकांची ग्रंथपेटी भेट देणार आहेत. ही ग्रंथपेटी 1000 घरांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प असल्याचंही तावडे म्हणाले. 200पेक्षा कमी पुस्तकं असणाऱ्या राज्यातल्या सुमारे 32,000 शाळांना शालेय शिक्षण विभागाकडून पुस्तक खरेदीसाठी निधी देण्यात आल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली. नाशिक शहरासह जिल्ह्यातील तणाव आता निवळला असून किरकोळ आंदोलनं वगळता कोणताही अनुचित प्रकार काल दिवसभरात घडला नाही. नाशिक मुंबई बससेवा काल दुपारनंतर नियमितपणे सुरू झाली. बाहेरगावच्या गाड्याही आता सुरू झाल्या आहेत. तसंच शाळा महाविद्यालय नियमितपणे सुरू झाली असून संध्याकाळपर्यंत इंटरनेट सेवाही सुरू होईल.
पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर पाकणी गावाजवळ झालेल्या टँकर आणि जीपच्या भीषण अपघातात 4 जण ठार तर 3 जण जखमी झाले आहेत. जीपनं पाकणी फाटा इथं थांबलेल्या टँकरला पाठीमागून भरधाव वेगानं धडक दिल्यानं हा अपघात झाला. जखमींवर सोलापूर इथं उपचार सुरू असून दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याचं समजतं. सर्व मृत आणि जखमी व्यक्ती अक्कलकोटमधील रहिवासी आहेत. हा अपघात सकाळी 8:30च्या सुमाराला घडला. मुंबईतल्या गुमास्ता कामगारांच्या विविध मागण्यांसाठी कामगार नेते शशांक राव यांनी काल मुंबईत पत्रकार परिषद घेतली. 20 ऑक्टोबर 2015ला कापड मार्केट बंद करण्यात आलं. त्यानंतर गुमास्तांना मागील थकबाकीऐवजी सेवेच्या आधारे एकरकमी पैसे देण्याचे कापड बाजारातल्या मालक वर्गाच्या संघटनेनं मान्य केलं. मात्र अद्यापही यासंबंधी अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. गुमास्तांच्या सर्वसाधारण मागण्यांवर विनाविलंब करार केला नाही तर आज आणि उद्या आंदोलन करण्याचा इशारा गुमास्तांनी दिला आहे, अशी माहिती शशांक राव यांनी यावेळी दिली. संगीत कला अकादमी पुरस्कार मिळाल्याबद्दल छाया आणि माया खुटेगावकर यांचा पुण्यात अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या कोथरूड शाखेतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री लीला गांधी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कलावतींनी स्वतःला लावणीसाठी वाहून घेतलं, अनेक अडचणींचा सामना करून स्पृहणीय यश मिळवलं असे गौरवोद्गार त्यांनी यावेळी काढले. अमेरिकी संगीत क्षेत्रातील दिग्गज गीतकार गायक बॉब डिलन यांना यंदाचा नोबेल साहित्य पुरस्कार जाहीर झाला आहे. गीतकाराला नोबेल साहित्य पुरस्कारानं सन्मानित करण्याची ही पहिलीच वेळ आहे. ब्लोन इन the wind तसंच the times they are the changing ही डिलन यांची गाणी अमेरिकी नागरी हक्क लढ्यासाठी स्फूर्तिगीतं ठरली. जगातील सर्वाधिक काळ राजेपद भूषवणारे थायलंडचे नरेश भूमिबोल अत्युलदेज यांचं काल निधन झालं. 88 वर्षीय भूमिबोल यांनी 70हून अधिक वर्ष राज्य केलं. भूमिबोल यांच्या निधनामुळे थायलंडमध्ये शोकाकुल वातावरण आहे. 64 वर्षीय युवराज वज्रलोंगकर्ण राजेपद स्वीकारतील. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भूमिबोल यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. भूमिबोल यांच्या निधनामुळे एक महान व्यक्तिमत्व गमावल्याचं पंतप्रधानांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांचे वडील पंडित अण्णा मुंडे यांचं काल दीर्घ आजारानं निधन झालं. ते 80 वर्षांचे होते. बीड जिल्ह्यातल्या राजकीय क्षेत्रात महत्त्वाची भूमिका बजावणारे पंडित अण्णा मुंडे यांची सर्वसामान्यांसाठी तळमळीनं कार्य करणारा नेता अशी ओळख होती. दिवंगत गोपीनाथ मुंडे या लहान भावाच्या जडणघडणीतही पंडित अण्णांचा मोठा वाटा होता. पंडित अण्णा मुंडे यांचं बीड जिल्ह्यातल्या राजकीय, सामाजिक तसंच सहकार क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान होतं. त्यांच्या निधनानं समाजाच्या उन्नतीसाठी झटणारा नेता हरपला आहे, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी आदरांजली वाहिली आहे. पंडित अण्णांच्या निधनामुळे राजकारण आणि सहकार क्षेत्रातलं लोकप्रिय नेतृत्व हरपलं असल्याचं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी म्हटलं आहे. मुंडे यांच्या पार्थिवावर आज परळी इथं अंत्यसंस्कार करण्यात येतील. अहमदनगर जिल्ह्यातल्या शेवगाव इथं शालेय स्तरावरील मुला-मुलींच्या राज्यस्तरीय खो खो क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. 4 दिवस चालणाऱ्या या क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन काल युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत झालं. प्रवरा पब्लिक स्कूलच्या प्रांगणावर या स्पर्धा सुरू झाल्या असून या स्पर्धेसाठी राज्यातून एकूण 48 संघ इथं दाखल झालेत. या स्पर्धेतूनच राष्ट्रीय पातळीवर खो खो स्पर्धेसाठी महाराष्ट्र राज्याचा मुला-मुलींचा संघ निवडला जाणार आहे. खेळाचा आनंद लुटण्यासाठी क्रीडाप्रेमी आणि माजी नामवंत खेळाडू तसंच मार्गदर्शक यांनीही इथं उपस्थिती लावली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या आठवड्यात झालेल्या जोरदार पावसाचा तडाखा शेतकऱ्यांना बसला. ढगफुटी झाल्यामुळे काढणीला आलेल्या भात आणि ऊस पिकाचं मोठं नुकसान झालं. सोयाबीन, भुईमुगाची काढणी सुरू असताना झालेल्या पावसामुळे या धान्याला मोड आले आहेत. जिल्ह्यातील चिक्कोत्रा धरणाचा अपवाद वगळता सर्व धरणं 100% भरली आहेत. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. गोवा इथं उद्यापासून सुरू होणाऱ्या ब्रिक्स देशांच्या शिखर परिषदेत सदस्य राष्ट्रांबरोबर चर्चा करण्यास आपण उत्सुक असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन आजपासून भारत दौऱ्यावर.
पनवेल महानगरपालिकेच्या स्थापनेनंतर शहर बॅनरमुक्त करण्याची धडक मोहीम सुरू, शेकडो बॅनर्स खाली उतरवले. नाशिक जिल्ह्यातला तणाव आता निवळला, शहर बससेवा पूर्वपदावर, शाळा महाविद्यालयही नियमितपणे सुरू. अमेरिकी संगीत क्षेत्रातील दिग्गज गीतकार गायक बॉब डिलन यांना यंदाचा नोबेल साहित्य पुरस्कार जाहीर. जागतिक सर्वाधिक काळ राजेपद भूषवणारे थायलंडचे नरेश भूमिबोल अत्युलदेज यांचं निधन. आणि बीड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष पंडितअण्णा मुंडे यांच्या पार्थिवावर आज परळी इथं होणार अंत्यसंस्कार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.